काल ज्या पद्धतीनं एका बिल्डरच्या मुलानं दोन निष्पाप बळी त्याच्यामध्ये गेलेले आहेत, त्याच्यामध्ये त्याला अटक केल्यानंतर एकशे एक्कावन्न एक हा त्याला लागू होतो, तो लागू केला नाही. दुसरा तीनशे तीनशे चार हा महाराष्ट्र पोलीस ऍक्ट प्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती. त्याचं वय सतरा वर्ष आणि अशा वेळेला त्याला लाल कार्पेट टाकून या ठिकाणी घरी पाठवलं. करोडो रुपयाचा या ठिकाणी काल व्यवहार झाला दादा, आणि एवढा मोठा प्रचंड व्यवहार एका जर केसमध्ये होत असेल तर हे police station crime police station आहे. इथले सगळे पदा सगळे अधिकारी हे पैसे खाण्यासाठी सोकलेले आहेत आणि म्हणूनच आज गोरगरिबांचा जीव या ठिकाणी जातोय. कुठल्याही तक्रारी नागरिक घेऊन आले या ठिकाणी, त्या ठिकाणी नुसती पैशाची मागणी होती आणि या ठिकाणी बिल्डर लाईन मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या ठिकाणी पैशाच्या शिवाय दुसरं काही चालत नाही. गोरगरीब लोकांना ह्या ठिकाणी रस्त्यावर थांबवलं जातं आणि बिल्डर लोकांना खुर्ची मिळते, गुन्हेगारांना खुर्ची मिळते. अशा परिस्थितीमध्ये जर ह्या प्रशासनाने ज्या पद्धतीने कालचं प्रकरण हाताळलं, ह्याच्यामध्ये तिच्या वडिलांना कालच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता आणि आपल्याकडे जर अल्पवयीन असेल आणि आई वडिलांनी जर त्याच्या हातामध्ये चावी दिली असेल तर त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल कालच व्हायला पाहिजे होता. आणि एकशे एकावन्न एक प्रमाणे त्याचं वय सोळाच्या पुढे तीनशे चार I P S प्रमाणे त्यावर गुन्हा दाखल झाला असता तर तो बाल सुधारगृहामध्ये त्याची रवानगी व्हायलाच पाहिजे होती. पण अशा वेळेला जर मी आज गुन्हा करतोय, तुकडे पडले त्या लहान मुलीच्या आणि मुलाच्या, अशा पद्धतीचा त्यांना मृत्यूला समोर जावं लागलं. आणि अशा वेळेला जर लाल कार्पेट टाकून गुन्हेगार घरी जातोय आणि पोलीस लाल कार्पेट टाकत असेल तर तपास अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पण अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि ही मागणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सातत्यानं रोज ह्या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं पब आहेत, जिथं अशा ठिकाणी बे बेकायदेशीर व्यवसाय चालतात, कुठल्याही पबला आज पद कुठल्याही पद पबला मग बांधकाम असेल, पोलीस असेल, अग्निशामक असेल, ह्याच्यामध्ये प्रचंड त्रुटी आहेत आणि तरी त्यांना आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये ते पब चालवण्याची त्यांना वेळ मिळते. मी मागच्या वेळेला बोललो की एवढी मोठी वेळ वाढवून देऊ नका तुम्ही. मी विनंती पत्र कमिशनरांना दिलं की अशा पद्धतीनं पुण्यामध्ये आमची तरुणाई ही नस्तेनाबूत होण्याचं काम तुम्हाला महसूल मिळत असेल पण.